1,51,000 रुपये इनाम. कुस्ती बघा आणि मानाची चांदीची गदा. शाबास. शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा, मज ठेवाव्या तू. बजरंग बली की. नामापरी तत्व नाही अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की. भारत माता की. वंदे. धन्यवाद. अवघा दुमदुमला pakani, अवघाचे रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारे मंडळी. आज भारताचा नंबर एकचा पैलवान महाराष्ट्र केसरी Shikandar Shaikh कुस्ती बघण्यासाठी सज्ज प्रेक्षक या ठिकाणी हजारो संख्येने उपस्थित आहे. कुस्ती करा, चड्डी जाऊ नका. डोंट हो. शांतिकुमार सिंग जान मत पकडिए, कुस्ती करे. पंजाब, हरियाणा, दिल्ली त्यांच्या एरियामध्ये जाऊन, त्यांच्या राज्यात जाऊन 110 पैलवान पाडले या सिकंदरनं आणि मोहोळ तालुक्याचं, सोलापूर जिल्ह्याचं नाव केलं या ढाण्या वाघानं. उमेश मथुरा डबल हिंद केसरी, त्याला चितपट केला. प्रितपाल फगोडाला पाडला, अजय गुजरला पाडला आणि भारतातला नंबर एकचा पैलवान अगोदर होता जस्सा पट्टी, त्या जस्सा पट्टीला चीत केला या सिकंदरना. पाकिस्तानच्या बनियाला चीत केला. बनिया पैलवान जम्मू काश्मीरचा, त्या जम्मू काश्मीरच्या बनियाला चीत केला या सिकंदरना. म्हणून सगळ्या भारतामध्ये नाव झालं. 4 वर्षापासून या सिकंदरला पडलेलं मी तर बघितलं नाही. 4 वर्षापासून, 2020 पासून आजपर्यंत हा Shikandar. शाबास. हो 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 हो, वा, कब्जा घेतला सिकंदरनं. आज काय कुस्ती. हो, रुकिये रुकिये. Shikandar सोडायचा आहे, सोडायचा. आत या. दोघांना सूचना, विनयशीलता नम्रता दोघांकडे आहे. महापुरे झाडे जाते तेथे ढवळे वाचते. विनयशीलता नम्रता दोघांकडे. टाळा म्हणजे टाळ्या. शाबास. हो, you tube चा बादशाह सिकंदर शेख आणि हम भी कुछ कम नहीं तेरा तो दम नहीं म्हणणारा शांती कुमार सिंग काळ्याला घेतला. पुरी उंची लाभलेला पंजाब केसरीचा मानकरी. बघतो म्हणतो Shikandar कसला. शाबास, वा. आणि तगडे पंच लाभलेले आहेत. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, माजी तालुका पंचायत समिती सदस्य सर्जेराजे चौरे पेनूरचे वस्ताद आणि परिवहन समितीचे माजी सभापती राजेंद्र भाऊ जाधव साहेब आणि मुंडेवाडीचे पैलवान धनाजी व्यवहारे. शाबास! टाळ्या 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 टाळ्या, ह्याला म्हणतात कुस्ती. टाळ्या वाजवा की जरा. वा. अहो थांबणे त्याच्या रक्तात नाही, स्वतः थांबत नाही, पुढच्याला थांबू देत नाही. म्हणून तर एवढे प्रेक्षक खचाखच भरले. जिथं जाईल तिथं सिकंदर शेखच्या कुस्तीला गर्दी असते. शाबास! कुस्ती आत घ्या, आत घ्या कुस्ती. आणि सुनील तात्या गोंडे साहेबांचं अभिनंदन करतोय. सिकंदरची कुस्ती घेतली यावर्षी, तात्यांसाठी टाळ्या वाजवा. सुनील तात्या गोंडे यांच्यासाठी शाबास आहे. वा, या आखाड्याचा या प्रेक्षकाचा पार नाही पडणारी कुस्ती. हो, शिट्ट्या वाजवणार रे, शिट्ट्या वाजवायचा हा फड नाही, तो दुसरा फड असतोय. फडाफडा प्रकार आहे. उसाचा फड, कीर्तनाचा फड, तमाशाचा फड, कुस्तीचा फड. कुठल्या खडात फडामध्ये काय करायचं याचं भान असावं लागतंय. बंडगर असतात, तो दुसरा फड आहे, तुम्हाला माहित आहे. गौतमी पाटील म्हणतात बंडगर असतात. हा प्रेक्षकांचा कौतुक आहे. सांगितलं होतं सिकंदर शेखची कुस्ती घेतल्यानंतर या आखाड्याचं पारणं फेडणार आहे. असेच ते प्रेक्षक. तात्याने आखाडा बांधला, खासबाग मैदानासारखा आखाडा या ठिकाणी कैलासवासी दगडू पैलवान सार्वजनिक आखाडा pakani. शाबास! कुस्ती करायची आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. भाऊ थोडं फिरते राहायचं आहे. कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतला Sikandar Shaikh. चॉकलेट रांगेतला पैलवान, 1000 रुपयाची जोड असल्यापासून चॉकलेट रांग वापरतो असा Shikandar. तालीम सुद्धा बदललेला आहे. मोहोळवरून गेला गंगावेसला आणि त्याच तालीमध्ये शेवट करणार असा Shikandar. खाली शांतिकुमार पंजाब केसरी समटून बसायला लागला.
आणि ओ मास्टर घ्या त्याची तुम्हाला माहिती आहे एकचा आणि समोरून झोळी जगजेता गामाची मास्टर के पेटेंडा होता आकडी 10 नोव्हेंबर 1918 गामा जगजेता झाला.
झाले.
पोलंडच्या जिबिस्कोला 42 सेकंदात चित केलं गामानं. 2012चा लंडनचा ऑलिम्पिक गाजवला योगेश दत्ता. कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवून दिलं ऑलिम्पिकचा. त्यांची खासियत मोळी. भारत देशाला राष्ट्र हो हो आणि बॅकथ्रो वरती सिकंदर शेख विजय झाला.